नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jalna shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहोत पारडगाव या ठिकाणी. आज आहे सात सप्टेंबर, वार रविवार. तर आज आज आपण बघणार आहोत म्हशीची खरेदी विक्री कशी होते, म्हशीचे अंदाजे भाव. तर मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघू शकता, हा आहे पारडगाव या ठिकाणचा म्हैस बाजार. मित्रांनो, ह्या बाजारात स सर्वच प्रकारचे जनावर असतात. म्हैस, गाय, बैल किंवा शेळ्या देखील या बाजारामध्ये आहेत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
हो, ये क्या?
जी दावण बघत आहात ही पारडगाव या म्हैस बाजारातील दावण आहे. बघू शकता, यामध्ये काही दुधाच्या म्हशी आहेत, तपासून म्हशी आहेत. तर व्यापाऱ्यांना आपण यांची अंदाजे किंमत विचारणार आहोत. त्या समोर या, तुमचे ना, तुमचे म्हशी आहे? बरं बरं. आता समोर जी म्हैस दिसत ब- आहे ही कशी आहे सध्या?
जनलेली.
किती दिवस झाले ना?
तिला आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले. तर किंमत किती सांगता याची?
एक तीस.
एक लाख तीस हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, एक आठ ते दहा दिवस झालेले वेलेली म्हैस आहे. जाफर जातीची म्हैस आहे, चांगल्या क्वालिटीची, मोठ्या मापाची म्हैस आहे.
दहा लिटर चिक निघाला. दहा लिटर दूध आहे. दहा लिटर चिक निघाल.
एक एक लाख तीस हजार रुपयाची किंमत सांगता येते. बघू शकता.
हा, एकतीस ला मागायला त्याला. किती? आता किती दिन?
भाऊ, दुधाची गॅरंटी किती याची?
गॅरंटी सध्या दहा लिटर आहे. चौदा लिटर पर्यंत दूध देऊ शकते.
हा, देऊ शकते चौदा लिटरपर्यंत.
सध्या दहा लिटर आहे.
आणि गिऱ्हाईक आल्यानंतर भावात कमी जास्त होऊ शकतं.
कमी नाही.
काय काय भाव
एक लाख तीस हजार सांगता ते.
सांगतात? दूध किती?
हा,
चौदा लिटर. चौदा लिटर.
मग तिथपर्यंत देऊ शकते. आता म्हशीचं कसं
तिथपर्यंत नाही व्यापारी तुम्ही तुम्हाला गॅरंटी द्या ना, गॅरंटी द्या ना.
हा, दहा लिटर गॅरंटी. दहा लिटर गॅरंटी.
मग तुम्ही आहे का तसं आहे मग?
दहा दहा लिटर.
होय,
नाही, बरोबर.
हा,
तसं आहे ना मग. मग तुम्ही आम्हाला दहा लिटर गॅरंटी म्हणाल, एकतीस सांगायला लागले, कोणा म्हणतात चौदा देईन, तसं नसतं.
बरं बरं.
ओके.
सध्या दहा लिटर गॅरंटी तुम्हाला घ्यायची का?
मग मग कमी कधी व्हिडिओ काढायला आलो काय?
तर मग घ्या ना दहा लिटर एक द्या मग एक
हो हो.
सर, आपलं का नाव काय आपलं?
द्या मग एक.
मी चित्रवादा महादेव पोकळे.
बरं बरं, पोकळे. तर अं, तुम्हाला दुधाची म्हशी घ्यायची का?
माझ्याकडे म्हशी तुझं धंदा चालू आहे.
बरं बरं. किती किती म्हशी आहेत?
दहा घरी.
दहा घरे. बरं बरं. तर बघू आपण. तर भाई, समोरची कशी आहे?
ही गाभण आहे तोलावरती.
तोलावरची काय? एक आठ दहा दिवस बाकी असतील हिला.
आठ दहा दिवस.
बघू शकता मित्रांनो, तोलावरची म्हैस आहे. आठ दहा दिवस हिला बाकी आहेत, आठ ते दहा दिवस.
साडे नऊ.
भाई, सो सोड बरं हिला.
सोडायची.
घे समोर, घे इकडं, तिकडं तिकडं त्या साईडला घे. नाही, बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाच्या ह्या म्हशी आहेत. तोलावरची म्हैस आहे.
जाफर जातीचे, प्युअर जाफर जात. भाई किती सांगता त्याचे?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये. मित्रांनो, एक आठ ते दहा दिवस हिला बाकी आहेत. एक लाख चाळीस हजार रुपयाची किंमत सांगता येते. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल. होय, समोरची
ही गावाने याला चार आठ दिवस बाकी.
चार आठ दिवस बाकी आहेत. जात कोणती?
मुर्रा. मुर्रा.
मुरा. किती सांगितली किंमत त्याची?
नव्वद हजार.
नव्वद हजार. बघू शकता मित्रांनो, नव्वद हजार रुपयाची किंमत सांगता येते. भाई ही
ही जनलेली.
किती दिवस झाले?
आठ दिवस. आठ दिवस झाले याला.
मित्रांनो, वेलेली म्हैस आहे, जाफर जातीची ही म्हैस आहे. बरं, दूध किती येईल?
हिला सात लिटर.
सात लिटर आहे. किंमत किती सांगतात?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
ठीक आहे, ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव सत्तावन्न अठ्ठावन्न त्र्याण्णव एकोणसाठ.
किती?
शहाण्णव सत्तावन्न अठ्ठावन्न त्र्याण्णव एकोणसाठ. शहाण्णव सदोतीस एक्याण्णव सत्तावीस पैसा.
ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, ज्यांना या म्हशी
हा.
भाई थोडा धीरे बोलो, धीरे नंबर बोलो.
शहाण्णव सत्तावन्न अठ्ठावन्न त्र्याण्णव एकोणसाठ.
शहाण्णव सत्तावन्न अठ्ठावन्न त्र्याण्णव एकोणसाठ.
यांचा नंबर शहाण्णव सदोतीस एक्याण्णव सत्तेचाळीस पासष्ट.
शहाण्णव सदोतीस एक्क्याण्णव सत्तेचाळीस पासष्ट. काय नाव आपलं?
या या कुरेश, अबुजर कुरेश.
अभिषेक कुरेशी. मित्रांनो, ज्यांना या म्हशी खरेदी करायची असेल ह्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही ह्या म्हशी खरेदी करू शकता. बघू शकता, पारडगाव या ठिकाणच्या ह्या म्हशी आहेत आणि बारा हमेशा यांच्याकडे म्हशी असतात.
बारा म्हशी.
कमी दुधाच्या, जास्त दुधाच्या किंवा तपासून अशा अनेक प्रकारच्या म्हशी यांच्याकडे असतात. तुम्ही यांच्याशी संपर्क साधून या म्हशी खरेदी करू शकता. मित्रांनो, आज जर दावण बाजार दिवशी असेल, एनी टाईम यांच्याकडे म्हशी मिळतात. पारडगाव या ठिकाणी मिळतात ना म्हशी सगळ्या? ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.